तर अशा प्रकारे आम्ही 12 तारखेला एकवीराचे ट्रिपला सर्वजणी मिळून निघालो आणि गाडीची पूजा करायला घेतली. सर्व जेव्हा गाण्याच्या भेंड्या वगैरे चालू होत्या, मग मग सगळ्या ग्रुपचे फोटो हे प्रत्येकाने आपापले फोटो काढलेले, जे एक आठवण म्हणून अशी छान. पाहून मग मोह आवरला नाही की जेणेकरून त्यांच्याबरोबरही फोटो काढला. ह्या अशा प्रत्येकाने अशा एक एक पोजमध्ये आपापले फोटो काढलेले, जे छानपैकी जतन करून ठेवता येतील ह्या. आणि हे पण बाळूमामा तिकडे पुढं पुन्हा परत बाळूमामाच्या इकडे गेलो. मग बाळूमामाच्या इथं भरपूर सारा खूप छान निसर्गमय वातावरण होतं. मंदिर पण खूप छान होतं. तिथे आम्ही भरपूर असे फोटो काढले. समोरच असं जवळ एक तिथं एक धबधबा पण होता, वॉटरफॉल. त्या वॉटरफॉलवरती पण आम्ही जाऊन.